मित्रांनो, कोणाकोणाक ह्या पानाबद्दल माहिती असा नक्की कमेंट करून सांगा, या कुठल्या झाडाचा पान असा आता. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant माझ्या mi dodamarg kar YouTube चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता मी इल्लो इकडे पिकुळ्यात भाडा घेऊन आणि उद्या असा इकडे शेळपीवाडीमध्ये कार्यक्रम असा, वार्षिक नाटक असतात त्यांचा दशावतारी आणि पूजा वगैरे करतात. आणि मित्रांनो, येताना इलय खरो एस आय टीन, पण रस्तो चालू होतो म्हणून एक शॉर्टकट मारलेला आहे, पण भाडा असल्यामुळे सोबत आणि म्हणान व्हिडिओ करूक नाही येताना. मी जेव्हा मित्रांनो आठवी ते दहावीपर्यंत मामाकडे शिक्षणाक होतं तेव्हा मी घरात जाताना बऱ्याच त्यावेळी काही इतकी काही सुविधा नसलेले, दळणवळणाचे होते गाडियो पण ते टायमिंगचे होते आणि मोटरसायकली पण इतके नसले. तर आम्ही शॉर्टकट कसे जाव, कुठल्या वाटेन जाव, तर तुमका आजच्या व्हिडिओमध्ये बघू गावतला. आणि बघूया संध्याकाळी व्हिडिओ मग नंतर कंटिन्यू करीन. आता दुपार झाली तर जेवणाचा पण वेळ झालेला असा, जाता जाता तो रस्तो पण शूट करूया आणि तुमका दाखवतं. तिकडे काजू फॅक्टरी पण असा आमच्या झरेबांबरमध्ये, तर ती पण तुमका दाखवते जाता जाता. आणि नंतर मग आपण संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओज मित्रांनो असेच असतात, डेली व्लॉग्स करा. आपण दिवसभरात मोटरसायकलने भाडी मारतो. आमच्या इकडे ओला वगैरे चालणार आता विकेश गाडी व्लॉग्स आपले कमेंट्स होती आज कालच्या व्हिडिओमध्ये, तर तुमच्याकडे ओला वगैरे चालतं तर भाडी भाडी म्हणतात तर बाईकवरून. तर आमच्याकडे ओला वगैरे नाही, तर आपण रेग्युलर असे बाईकने भाडी मारतो, जशी गोव्यात असतात येल्लो नंबर प्लेट. पुढे गेल्यानंतर आपली शाळा असा, ज्या शाळेत मी आठवी ते दहावीपर्यंतचा शिक्षण घेतला आणि या शाळेतले पण बरेच सबस्क्रायबर मंडळी असत, आपले व्हिडिओ रेग्युलर बघतात. तर हायस्कूलाची व्हिडिओ केल्यापासून तर अजून सबस्क्रायबर वाढले. हायस्कूलच्या ह्याची हायस्कूलचो वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम असताना तर त्याची हैसूनच पुढे गेल्यानंतर ती आपली शेळपीची वाडी हा, खालची वाडीत नाटक आहा. तर मित्रांनो, ही बघा शाळा, श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे, माझी शाळा. या शाळेत माझा बालपण गेला आणि त्यावेळीची मजा काय वेगळीच होती. बरोच बदल झालो शाळेच्या, शाळेत जाऊन असलो तरी आजूबाजूच्या परिसरात बदल भरपूर झालो. पहिलीचा ग्राउंड वगैरे होता, आता काय नाही आता. तर मित्रांनो, व्हिडिओ का आपण पुढे कंटिन्यू करू ना, दुपारनंतर मस्तपैकी दोन ब्लॉग एडिट केलं, नंतर बघूया संध्याकाळी व्हिडिओ कंटिन्यू करूया. नाही शेळपीमध्ये कार्यक्रम हा तर मग तिकडे जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करूया. डेली ब्लॉग असले का असं असतं, कंटेंट काय नसत तर मग काय पण दाखवणार, दररोज दररोज बरा वाटणार. आणि मगाशी दुपारी व्हिडिओ शूट करता करताना मित्रांनो, मेन जो शूट होता ना आपला आपलं पायवाटेचा जुनी वाट, तर तितक्या क्लिक जावकत नाही असं माका दिसता बऱ्यापैकी. कारण शोधून शोधून बघले ती व्हिडिओज गावना नाही हा. बघूया परत कधीतरी आपण गेलो तर ते साईडचा रस्तो पण तुमका दाखवेन. चला आता मस्तपैकी व्हिडिओ अपलोड झाली.
शुभ सकाळ तुमका. तर आज दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू जाता, कारण भाडी पण नसली तशी तितकी. आणि आज असा शनिवारचो बाजार भेडशीचो, तर तुमका आज बाजार थोडंफार दाखवतोय शनिवारचो. उद्या मग रविवारचो बाजार दाखवेन, म्हणजे नेक्स्ट ब्लॉग मध्ये. पाठीमागसून येता एस टी, बघूया आपण कधी क्रॉस करता ती. बहुतेक शिरंगे गाडी ना बेळगाव, साडे दहाची बेळगाव ती, साडे दहाची बेळगाव. चला बाजारात काही गावतलीत माका. बाप रे मित्रांनो, या आता भेडशीचा नवीन पूल आणि बांधकाम बघा असा झाला, काही सुंदर काम केलं आणि पावसाचा टेन्शन ना. मंगल मित्रांनो, ह्या असा खालचो बाजार आणि इकडे फॉरेनर फॉरेनर पण इले आणि फोटो बिटो मारतात. आणि हैसरच असा शामूचो वडापाव सेंटर. तर मित्रांनो हे बघा इकडे पूर्ण एरिया असा भाजीची, सगळे भाजी वगैरे इकडे गावता बऱ्यापैकी. आणि ह्याच्या पाठीमागेच असा मित्रांनो आमचा हायस्कूल आणि कॉलेज भेडशीचा. इकडे बघू शकतात बऱ्यापैकी गर्दी आहे बाजारात. हैसर तुमका सुके मासे विषय गावतले. ही आमची एस बी I India आणि या साईडीन मिरसांगो बी असत. तर मित्रांनो असा वरचो बाजार आणि इकडे आपल्या मित्राचा दुकान हा कृष्णा रेडीमेड. इकडे अशी गावठी भाजी वगैरे गावता. आणि ह्यो आमचो मित्र <laughs> मस्तपैकी मित्रांनो लाल परी येता म्हणून मुद्दाम थांबलेलो आहे मी, जाऊन एकदाची क्रॉस. मित्रांनो याच ठिकाणी नाटक असा शेळपीमध्ये, संध्याकाळी येऊया डायरेक्ट. आता आता मी जातोय घराक. तर मित्रांनो इकडचेच काजूवाडीचे आपले एक काका असतात, गाडी काका, ते प पूर्वी ना मित्रांनो सायकलीनं भाजी वगैरे विकायचे, तर ते आता त्यांच्यानी ती प्रथा चालू ठेवली. आता ओमनीमधून विकतात, त्यांचं झील असता सोबत मंदार. आणि हैसरच गावले मग शेळपीमध्ये, तर मी हैसरच भाजी घेतली. आता पुन्हा बाजारात जाय नाही ना. मित्रांनो हे बघा मिरसांगा असो, थंयसर कारली आहोत, कांदे आणि बटाटे शंभर रुपयाचा घेतला.
आणि मित्रांनो इकडसून जाय होते तर मित्रांनो इकडे बघा पारंपरिक वाडो, पूर्वी असे वाडे करू करीत, आता त्याका पत्रे वगैरे घातले नाही, पण ते आमच्या माझ्या म्हाताऱ्या आईचो म्हणजे माझ्या आईच्या आईचो पण असो जे खोप होती वाड्याची, त्याका पण तामटीची खोप होती, आता ती खोप नाही असा. कधीतरी मामागेर गेले तर मग तिकडचो परिसर तुमका दाखवीन, जुन्या आठवणी. आता मी पिकुळ्यातच असोय पण शेळपीवाडीमध्ये आहोय आणि आज संध्याकाळी हयसर नाटक हा, बाकी काय कार्यक्रम नाही, तर बघूया संध्याकाळी नाटकाकच येऊया आणि मग व्हिडिओ नाटकाचं पण थोडाफार दाखवूया तुमका आणि नंतर मग व्हिडिओची एंड करूया. चला आता मी जात आहे बरोबर स्टॉपवरती, पहिले ती घरात देऊन येते. मित्रांनो ह्यो बघा ह्यो रस्तो हय बाहेर पडता, या वाटेन वरची शेळपी, तिकडे पिकुळे आणि या बाजू काजूरवाडी. तर मित्रांनो अशो काही गोष्टी असतात बघा, कधीतरी असो बाजारात शूट करून जातात त्या टायमार नेमक्या भाडा असता आणि शाळेच्या पोरग्यांचा भाडा होता, तर भाडा आता सोडू गेलेलो. आणि काल मी सकाळी सुरुवात केली व्हिडिओची तेव्हा मित्रांनो बघा या साईडीन गेलो आणि आता मी त्या साईडीन जायला नाही, रस्तो काय चालू झालो आपलो आणि बऱ्यापैकी अर्धो रस्तो केल्याने मित्रांनो. त्या साईडने तर मी जाय नाही, खडीबिडी लागली तर टायराक म्हणान आता इकडसून जाते राहुल महाराजांच्या मठाकडसून. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजले आहेत बरोबर सात. काय गाडीवर लागता मरे.
जानवा परिधान करते वेळी वरून केलात, पुनश्च चढवते वेळी खालून चढविलात.
याला कारण आहे.
कोणतं कारण? हा.
आता त्या अगरबत्त्या निघून गेल्या, आता मंदिरात अगरबत्त्या पेटतायत. त्याचा तुम्हाला वाजून गेले बाबा. बरोबर. आता मात्र फार गोंधळ झाला.
काय झालं?
त्या रात्रीच्या वेळी देवाला मामाई तू नवीन तीर्थ कुठे मिळणार?
हो, समोरच बाजारपेठ भरलेली आहे.
आता कोणी दिसत नाही. तेव्हा तिथं एका दुकानात साखरेचा पदार्थ तांबड्या रंगाचा, पिवळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा असं कुंभे बनवायचे हो, आणि ते दुकानात विकायला ठेवायचे. त्याला पाणी सोडलंय. हा देवा कशी हिरव्या रंगाचा.
स्वर्ग साम्राज्यात देवतांना त्राई त्राई करून सोडिलं. त्या माझ्या लंकेपर्यंत, आमच्या मामापर्यंत तुमचं जाणं.
अरे माझी पावलं पडली इथं जाता क्षणी.
सांगा देवर्षी,
अरे मामांच्या मुखातले शब्द ऐकले की नारद महामुनी असे करा मैकावती पर्यंत
काय शब्द ऐकला? असाच मैकावतीपर्यंत जा.
आमचे भाचे भीम यांच्यापर्यंत जावं आणि आपला संदेश कथन करावा. आणि या उद्देशानं माझी पावलं इथपर्यंत पडली.
देवर्षी
आपली पावलं इथपर्यंत पडली.
सांगा देवर्षी, मामांचा संदेश तुमच्या जवळ आहे.
हा
मामांचे कोणते संदेश सांगा
एकच अरे अयोध्येचा राज राम या आणि सीतामाई. अरे लंकाधीश रावणानं सीतामाईचं शौर्यकर्म केलं ह्याची तुम्हाला ज्ञातच आहे.
जरूर. देवर्षी, पूर्णपणे आम्हाला जाणीव आहे.
होय ना?
ज्या लंकाधीश रावणाला देवताला त्राई त्राई करून सोडिलं, लंकेच्या राजाला चार वेदांचं पठण केलं, नृत्यात तो देवतांच्याही पुढे अग्रदंड ठरला गेला, गायनात स्वर धरणारा गंधर्व तिथं फिका पडला.
हा हा
असं असते वेळी तुम्ही म्हणतात लंकेच्या राजा रावणानं ज्या राम सीतानं वनवास भोगिला त्या वनवासी सीतेचं चौर्य क्रमण केलं.
हा हा
जो असहाय्य झाला त्याला सहाय्य करणं खरं वीराचं कर्तव्य.
आणि म्हणून तर तुम माझी पावलं इथपर्यंत पडली.
काही का काही का असेना, राम आणि रावणाचं युद्ध चाललंय.
हा
हे युद्ध संपू शकतं ज्यावेळी राम या विश्वातून संपून जाईल.
नारायण नारायण.
या विश्वात मला तर मरणच नाहीये. मामाच्या इच्छेच्या परिपूर्ततेकरिता सारी अरण्य आम्ही पालथी घालू. जिथं राम मिळेल रामाला जिवंत अथवा मुर्दा या मैकावतीत घेऊन येऊ.
हा शाबास.
दादा, आपली आज्ञा असेल.
आई, जा अरण्याच्या ठिकाणी सारी अरण्य पालथी घाल. जिथं राम मिळेल रामाला मी बोलविलंय म्हणून सांग. रामाला जाऊन सांग, आमच्या या पाताळ खुरात मैकावतीच्या आमच्या देवी कात्यायनीचा वार्षिक उत्सव आहे म्हणून.
दादा, आपल्या आज्ञेचं उल्लंघन कधीही करत नाही.
ऐकला तर ठीक.
ऐकला तर ठीकच आहे. आपल्या आज्ञेनुसार जसं ठरेल तसं.
ए आबा आबा पहिली फोड काढली मरे. कपडे बघ कसे फर्स्ट क्लास घातले आणि चकचकतात म्हणता. विलास बघ रे,
देवर्षी, माझे भाऊ कसे स्मरण पाहू लागले, रक्त कसं माझं सळसळू लागलाय.
कपडे फर्स्ट क्लास घातले म्हणता.
प्रतिस्पर्धी असावे तर असेल, मनाच्या ठिकाणी ठाम निग्रह केला. ज्यानं माझे आप्त सगळे सोयरे यांची मान सरासर चिरली आहे, त्या रामाचा मी मुसक्यास बांधेन, त्याचा मी शेवट करेन. पण तत्पूर्वी माझी प्रिय पत्नी चंद्रसेनेच्या महाली जाईल, तिचा गोड निरोप घेऊन अरण्यात प्रस्थापन करेल.
तिथं जाणार.
फक्त आशीर्वाद द्या.
जागला चंद्र आहे साक्षीला, आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, आहे साक्षीला, चांदण्याचा चंद्र आला, चांदण्याचा चंद्र आला, पौर्णिमेच्या रातीला चंद्र आहे साक्षीला, आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला, चंद्र आहे साक्षीला.
देवा, हे ईश्वरा, देवा, तूच या जगातील सर्वस्व आहेस.
तर मित्रांनो सकाळी ॲक्च्युली शनिवारचा बाजार दाखवायचो होतो, पण भाडा असल्यामुळे दाखवणार म्हणून म्हणान मी हल्ली तसे बाजाराचे व्हिडिओ करणार नाही, कारण संपूर्ण वेळ दिवचो लागता, नाही जाल्यार वायच गेलो वायच दाखयला. म्हाका पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवचे आहा, तेका लागून मी थांबलोय. शनिवार आणि रविवारचो आमचो दोडामार्ग आणि भेडशीचो बाजार. आत्ता जाऊन इलय शेळपीमध्ये नाटक बघून थोडासा नाटक बघलंय आणि दिवसभरातलं बघितलं असतं तुम्ही डेली ब्लॉगचा रुटीन आपला. तर हो तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नसा चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ लागते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. तर आता मी भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो येत्या काही व्हिडिओमध्ये आपण माझा अर्थ तर मित्रांनो येत्या काही व्हिडिओमध्ये आपण जे आपण यू यूट्यूबच्या व्हिडिओ खालती कमेंट्स करतात व्हिडिओच्या खालती, तर त्या कमेंट्सवरती रिप्लाय देऊन किंवा त्या प्रश्नांची उत्तरं देऊचा प्रयत्न करतलो.